विधिमंडळ काँग्रेसची बैठक तशी उद्या आहे उद्या साडेनऊ वाजता आम्ही बैठक बोलवली आहे परंतु राज्यसभेचे उमेदवार म्हणून श्रीयत चंद्रकांतजी हांडोरे यांची निवड झालेली आहे साधारणतः त्या बाबतीतली चर्चा नॉमिनेशन भरणं असतं उद्या अर्जाची भरणं हे करणं ही सगळी तयारी दृष्टीनं आज बैठक बोलवली होती जेवढं शक्य त्या सदस्यांना सुद्धा बोलवलं होतं विधीमंडळाच्या सदस्यांना म्हणजे विधानसभेतील आणि विधान परिषदेतील सदस्य सुद्धा उपस्थित होते उद्या साडेनऊ ला मात्र रितसळ आम्ही विधिमंडळ काँग्रेसची बैठक ही बोलवलेली आहे साधारणतः पुन्हा आज समजतंय की वीस तारखेला पुन्हा अधिवेशन एक दिवसाचं आज मला आता समजलेलं आहे या सगळ्या गोष्टीची चर्चा उद्या आम्ही करणार आहोत आणि सव्वीस तारखेला पुन्हा बजेटचं अधिवेशन सुद्धा होणार आहे ह्या सगळ्या गोष्टीची चर्चा उद्या उद्या फेरी बैठक आमची आहे विधिमंडळ काँग्रेसची उद्या आहे उद्या बैठक आमची होईल खर तर आमची त्यादृष्टी अडचण बिलकुल नाही आमच्या जो सदस्य संख्या आहे आमचे मित्र पक्ष आहेत आम्ही सर्व मिळून व्यवस्थित पद्धतीनं आमचं यश हे राज्यसभेला मिळू शकतं तर बिनविरोध होण्याची चिन्ह दिसतात मात्र तरीही काँग्रेस खबरदारीचं नाही नाही असं असतं की शेवटी निवडणूक आहे निवडणुकीच्या जा पद्धतीनं जावं लागत असतं माझं मला असं वाटतं की बिनविरोधच होईल परंतु शेवटी जी गोष्टीची काळजी घ्यायची असती ती घ्यायची असती नॉमिनेशन जो असतो उमेदवारी अर्ज तो व्यवस्थित भरलाच पाहिजे उद्यापर्यंत मला नाही वाटत असं आणखी कुणी उमेदवार देतील आणि निवडणूक करतील असं मला आता तरी वाटत नाही कायम महाराष्ट्रामध्ये व्यवस्थित पद्धतीनं आपण त्या गोष्टी हाताळत असतो तसं हाताळतील सर्व अशी अपेक्षा आहे मागच्या वेळेला तसा प्रकार घडला होता नाही नाही आता तसा प्रकार काही घडणार नाही आमचा उमेदवार विजय होईल आम्ही आहोत आमचे मित्रपक्ष आहोत आम्ही सर्व मिळून उमेदवार आमचे विजय पक्षांबरोबर काही संवाद मित्रपक्षांबरोबर संवाद आहे सुसंवाद आहे संयुक्त बैठक वगैरे उद्या नाही तशी आवश्यकता आता तरी नाही ज्यावेळेस गरज लागली तर तशी बैठक घेईल मतदान तुमच्याकडे या बातम्या कुठून येतात हे काही मला माहिती नाही परंतु वस्तुस्थितीशी निगडीत नसणाऱ्या अनेक गोष्टी ज्या येत असतात अनेक नावं येत असतात की ज्या सदस्य सर्व आम्ही व्यवस्थित आहोत व्यवस्थित पद्धतीनं मतदान ते करणार आहेत आणि आम्ही चांगल्या मतानं आम्ही आणि आमच्या मित्र पक्षांचं सहकार्य असल्यामुळे हो, आम्ही चांगल्या मतानं जिंकणार आहोत पण या सगळ्या बातम्यांच्या पार्श्वभूमीवर कुठेतरी हॉटेल पॉलिटिक्स परत एकदा पाहायला मिळेल का महाराज <laughs> तशी आवश्यकता नाही आम्हाला काही एक तर याच्यामध्ये दिसत की आता सहा पैकी तीन तर खरे काँग्रेसचेच आलेले आहेत गेले सोडून हे खरं आहे परंतु म्हणजे भारतीय जनता पक्षाला आणि ते आमच्या जे आहेत आता सत्तेमध्ये आहे काँग्रेसची किती गरज आहे हे सुद्धा दाखवत आहेत म्हणजे त्याच्यामध्ये मान्य अशोकरावजी आहेत मिलिंद देवराजी आहे जी आमच्या काँग्रेसचे आहेत खरं जे भारतीय जनता पक्षाकडे उमेदवार सुद्धा नाहीत त्यांना आमचे लोक घ्यावं लागत आहेत असं सिद्ध झालंय आता प्रफुल्ल पटेल प्रफुल तीन वर्ष असताना उमेदवारी काय ठरवलं त्यांची स्ट्रॅटेजी त्यामध्ये काय आहे विचार त्यांनी काय केला हे मला आपला अंदाज केला मी काय अंदाज केलेला नाही नाही आमच्या आहेच आहे आमच्या मित्र पक्षामध्ये राष्ट्रवादी आमचा मिक्स मित्रपक्ष पवारसाहेबांची राष्ट्रवादी आहे उद्धवजींची शिवसेना आहे आमच्याबरोबर सीपीएम सुद्धा आमच्याबरोबर आहे समाजवादी आमच्या बरोबर आहेत आणि हे सगळे मिळून सुद्धा आम्ही चांगल्या पद्धतीनं यश आमचं मोठं राहणार आहे ही बातमी तुमच्याकडून मला समजली असं तर मी काय ऐकलेलं नाही अजून काँग्रेसने दलित कार्ड खेळलेलं आहे आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीने चौथा उमेदवार हडनोरीजी अत्यंत ज्येष्ठ असं काँग्रेस ते महापौर मुंबईचे राहिलेले आहेत मंत्री म्हणून त्यांनी चांगलं काम केलेलं आहे अशा प्रकारचं ते व्यक्तिमत्व आहे की जे राज्यसभेला जाण्यासाठी अत्यंत योग्य होतं म्हणून त्यांची निवड करण्यात आलेली आता शेवटी सुनावणी आहे अध्यक्ष त्याच्यावर निर्णय देणार आहे ती न्यायालयीन टाईपची प्रक्रिया ती आहे न्यायिक प्रक्रिया आहे त्यावर काही बोलणं योग्य होणार हा दिशा आमच्या बरोबर आहे वडिलांचं काय त्यांना माहीत नाही म्हणजे मला माहीत नाही पण धिशान आमच्या बरोबर आहे